सेवा हाच संकल्प, भारत हीच पहिली प्रेरणा. या अमूल्य 75 वर्षांच्या सेवायात्रेत महाराष्ट्र राज्यामध्ये 75 संस्थांमध्ये दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी सेवा विशेष उपक्रम. प्राथमिक आरोग्य केंद्र, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालयांमध्ये आरोग्य शिबिर, मधुमेह, रक्तदाब, कर्करोग, हृदयरोग यांसारखे असंसर्गजन्य रोग तपासणी शिबिर, मोफत चष्मा वाटपासह नेत्र तपासणी शिबिर, दंतरोग तपासणी शिबिर, माता आणि बालक आरोग्य शिबिर, यामध्ये गर्भवती मातांसाठी प्रसूतीपूर्व तपासणी आणि बालकांसाठी लसीकरण सेवा, महिला आणि बालकांसाठी पोषण जागरूकता सत्रे, आयुष आणि योग शिबिरे, क्षयरोग जागरूकता आणि तपासणी शिबिरे, रक्तदान शिबिरे, अवयवदान प्रतिज्ञा शिबिरे, मोफत औषध वितरण शिबिरे, पॅथॉलॉजी, एक्सरे, ECG यासाठी निदान शिबिरे, कर्करोग जागरूकता आणि तपासणी शिबिरे, मानसिक आरोग्यासाठी समुपदेशन शिबिरे, व्यसनमुक्ती जागरूकता सत्रे, किशोरवयीन मुलींसाठी किशोरवयीन आरोग्य सत्रे, शालेय आरोग्य तपासणी शिबिरे आणि स्वच्छता जागरूकता शिबिरे, ब्लॉक आणि जिल्हा स्तरावर आरोग्य मेळावे आणि प्रदर्शने आणि दुर्गम भागांसाठी टेलिमेडिसिन सल्लामसलत सत्रे हे सर्व उपक्रम राबवले जाणार आहेत. आज या ऐतिहासिक क्षणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने स्वस्थ नारी, सशक्त परिवार अभियानाचा शुभारंभ होत आहे. स्वस्थ नारी, सशक्त परिवार हाच आहे विकसित भारताचा आधार.